गाईज, आज आम्ही जाणार आहे वाईला. वाईहून जाणार आहे सातारला फिरायला. आमची गाडी पण धुवून झालेली आहे आणि आम्ही कालच नवीन सीट कवर बसवलेला आहे, कारण की आम्हाला फिरायला जायचे. या तुम्हाला दाखवतो. या सीट कवर बसवलेला आहे आणि खाली नि- नवीन पॅड पण बसवलेला आहे आणि
नमस्कार मित्रांनो, सातारच्या दिशेला आम्ही चाललेलो आहे, परंतु अ, कराड कराड सातारा या दरम्यान रस्त्यांचं हायवेचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्यामुळं ट्रॉफिक होत आहे आणि हायवेचं रुंदीकरण चाललं आहे. त्यामुळं भविष्यात गतीनं वाहनांचा वेग वाढेल आणि भविष्य काळामध्ये हा, आपल्याला हा हायवे फार मोठा झालेला दिसेल आणि वाहनांची जी संख्या आहे ती सुद्धा वाढलेली आहे. वा वाढता रस्ता त्याच्यामुळं आपला प्रवास सुखकर व्हायला लागलेला आहे. तरी येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जर कुठं इकडं कराडला. नमस्कार मित्रांनो, आज आपण या ठिकाणी वाईला आलेलो आहे. वाईचं हे पहा अं, मंदिर अतिशय पुरातन काळ सतराशे बासष्ट साली पेशव्या पेशवेकालीन अं, मंदिर हे आहे. आणि विशेष म्हणजे कृष्णा नदीच्या काठावर असलेलं ढोल्या गणपतीचं मंदिर अतिशय सुंदर असं आणि अ, सुंदर असं मूर्ती आहे आणि अखंड एका दगडामध्ये असलेली मूर्ती या ठिकाणी आहे. त्याचबरोबर अ, एकाच दगडात असलेली मूर्ती आहे आणि अतिशय सुंदर असं मंदिर आहे. आणि मंदिराच्या शेजारी वाहत असणारी ही आहे ती कृष्णा नदी. कृष्णा नदीच्या तीरावर हे ढोल्या गणपतीचं मंदिर आहे वाईमधलं. आणि हे दुपारच्या वेळेला आलो आहे. पर्यटकांचे, भाविकांची बरीच या ठिकाणी गर्दी राहते. कृष्णा नदीच्या तीरावर हे मंदिर आहे. शेजारूनच नदी वाहते. सध्या नदीला पाणी नाही आणि थोडा पाऊस वर पडल्यामुळं ही शेजारी असणारी मुलं पाण्यात पोहण्याचा आनंद घेत आहेत.